Digraj बंधारा येथे दुर्मिळ सेल्फिन आर्मड कॅटफिश मासा जाळ्यात. कसबे डिग्रज येथील डिग्रज बंधारा येथे सेल्फिन आर्मड कॅटफिश हा दुर्मिळ मानला जाणारा मासा मच्छीमार व्यावसायिक राजू काटकर यांना कृष्णा नदीत मासेमारी करताना सापडला. गोड्या उष्णकटिबंधीय पाण्यातील हा मासा सेल्फिन आर्मड कॅटफिश आहे, ज्याला सामान्यतः प्लेको किंवा अमेझॉन सेल्फिन कॅटफिश म्हणून ओळखले जाते. काही प्रदेशांमध्ये याला डेव्हिलफिश म्हणून देखील म्हणतात. उष्णकटिबंधीय गोड्या पाण्यातील या माशाला त्याच्या शैवाल खाण्याच्या सवयी आणि अद्वितीय स्वरूपासाठी ओळखले जाते. आपल्या भागात हा दुर्मिळ असणारा मासा असल्याने त्याला जिवंत जतन करून ठेवला आहे. याबाबत मत्स्य विभागाशी संपर्क साधला असून हा मासा मत्स्य विभागाकडे सुपूर्द करण्यात येणार आहे, ज्याचे नाव त्याच्या शरीराला झाकणाऱ्या कवचासारख्या प्लेट्सच्या रांगांमुळे पडले आहे. हे मासे मूळचे दक्षिण अमेरिकेतील आहे. ते 2 फूट लांबीपर्यंत वाढू शकतात. त्यांच्या शैवाल खाण्याच्या क्षमतेसाठी ते प्रसिद्ध आहेत. Bureau report, SBN Marathi, Kasbe Digraj.